नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे रूप आणि आपला चॅनल म्हणजे Rupvijay channel तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आमच्यासाठी खूप खास आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आज माझ्या आईचा हिंदू पंचांगाप्रमाणे म्हणजे तिथीनुसार आज तिचा वाढदिवस आहे. आज आहे गौरीपूजन, जे तिची तिथी आहे आणि तिचा आज खास याकरता आहे की वाढदिवस दरवर्षी येतो, पण आजचा वाढदिवस खूप खास आहे, कारण की आजचा वाढदिवस तिचा 60वा वाढदिवस आहे. ती 60 वर्ष पूर्ण करून 61 पदार्पण करत आहे आणि आमच्या चारही भावंडांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. आणि आम्ही तिला एक सरप्राईज प्लॅन केलं होतं, जे की तिला अजून माहिती नाही आहे. आणि आम्ही उलव्यात, मी आत्ता उलव्यात आहे बहिणीकडे, माझ्या धाकट्या बहिणीच्या घरी. सो आम्ही काय तयारी केली आहे आणि काय मजा असणार आहे, नक्की व्हिडिओ बघत राहा. सो बघा. ला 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 ला. सो हे आईसाठी आम्ही बर्थडे सरप्राईज प्लॅन केलेला आहे. आईला काहीच माहिती नाही आहे. सो सुंदर असं बलून डेकोरेशन केलेलं आहे. तिचा 60वा वाढदिवस आहे म्हणून हे 60 असं सिम्बॉल लाईट्समध्ये आणि सुंदर असं हे डेकोरेशन आहे. आपण केक पाहूया. 60वा वाढदिवस म्हणून हे 60 नंबरचं कॅन्डल आणि हा केक जो की साडी, पैठणी साडी आणि सुंदर असं मातोश्री लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
तर ही फुलं टाकूया.
हे डेकोरेशन झालेलं आहे ना. आता श्रिया आणि इंद्रश्री केकचं डेकोरेशन करतात.
आई, हे बाजूला करू शकतो का आम्ही? हे कोणी केलं?
हां, इकडे ठेवली बघ. आणि ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या 60 मिठाई आणलेल्या आहेत. आर्य उठ, मदत कर ताईला. आर्यला उठवलेला आहे अशा प्रकारे. आर्य उठलेला आहे. मामा काय करतोय? प्रियंका काय म्हणते, कशी आहेस?
मस्त.
कसं वाटतंय?
बास झालं.
होय काकू नमस्कार, कशा आहात? काकू ठीक आहे. हे 60 दीपक तयार झालेले आहेत, तर हे प्रज्वलित करू. अशा प्रकारे सुंदर असं दिव्यांचं ताट तयार झालेलं आहे. शेजारी केक डेकोरेट करून ठेवलेला आहे. 60 नंबरच्या कॅन्डल्स आम्ही आणलेले आहेत. सुंदर असं मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे. इंद्रश्री श्रेयाने केक डेकोरेशन केलेलं आहे. दिवाचं डेकोरेशन हे आमच्या वर्धाने के वर्धा मिस्टर कदम तयार झालेले आहेत, मिस्टर जगताप तयार झालेले आहेत, जेठालाल आणि तुम्ही सुंदरलाल.
ही जेठालाल.
हां, दयाबेन.
आणि जेठालाल बाई
मी अक्की the boss. अक्कीच्या घरात आमचं सहर्ष स्वागत आहे. <laughs> आम्हीच करतो आहोत. <laughs> अगेन अगेन परत एकदा.
जोशा, कसा आहेस? बरा आहेस?
ये ये जोशा.
जा जोशी जा. तिरकुट. इंद्रश्री भावे प्रेझेंट, श्रिया कदम आणि आर्य जोशी प्रेझेंट.
पहिलाच एकदम.
आईचं आसन तयार झालेलं आहे, ताट तयार झालेलं आहे, पूर्ण डेकोरेशन एकदम एक नंबर.
या, हे लावून.
कुठे पण माझा फोन नाही, तुझा फोन यार.
बाबा.
काका रेडी. अरे भाऊ यार.
सारिका बाजूला.
इकडे ये माझा मामी, इकडे ये, इकडे ये.
राहू दे ना, नाही, येते येते.
काका सरक, काका सरक.
बस, उघड उघड.
बस, उघड.
उघड डोळे. Happy birthday to you. या आई. हजारों साल साल के दिन हो 50,000.
अरे तू काय शूटिंग सांगितली इंद्रशी करायला? नाही ना.
कसं वाटतं आई?
आई.
अजून ही लाईट नाही लावली, ही लावा ना.
आई, कसं वाटतंय? हॅपी?
ना थोडीशी.
ए माचीस दे प्रिया.
तुम जियो.
ऑप्शन करूया नंतर. हे आईला दे,
आईला दे.
आई घे.
स्माईल.
Happy birthday.
काकू आजी इकडे बघा.
काकू आजी इकडे या.
काकू आजी इकडे बघा.
हा, काकू इकडे बघा. काकू इकडे इकडे.
हा, साडे साडे लोक एका कॅमेरामध्ये येणार नाही. आई हसत हसत कर. फोटो काढतोय तो व्हिडिओ काढतो.
आता हे लावूया.
हे बघा, बघा, मी तिथे बाहेर ना.
Happy birthday to you.
काय वरता?
Happy birthday.
अरे तुझे पाडशील.
अरे ह्याला काहीतरी दे शांत वर जा, हे पाडायला पण सांग.
मेणबत्तीने
आई हस.
आई मेरी माँ.
साळ बेसी दे ना, साळ बेसी दे ये. असं नाही, ताट धर इंद्रची. चला आई, आई
आई
चला, झालं.
हो.
आता
एक फोटो घ्या.
थोडा.
बस ये पकडा, हा स्टँड पकडा, असा पकडा.
ते शांत ठेव.
आपण आता कसे मागे बघणार जवळ जवळ?
नाही नाही, पेटवू दे ना.
आहे
हे बीड स्टार्ट का विक्रांत, त्याचं कॅन्डल हे कापायला द्या ना. चाकू दे श्रिया.
तिथे तो दिला, हे दिले ना लाकडी. अरे फोटो में आए बाबा.
हा चलो मा.
हे आज तिथी आहे ना, तिला नको कापू तिथीने.
जाऊ म्हणू
आज तिथी नाही, आज तारीख
मनू
म्हणू
आहे.
नाही नाही, मनू मनू लगे.
म्हणू.
Happy
Day to you, happy birthday to you, happy birthday to you. आई थोडा थोडा खा. बच्चे होते हम ते लड्डू कहती हैप्पी बर्थडे टू you. बच्चे होते हम भी अगर बच्चे होते खाने होता टप्पू पप्पू मिलता है लड्डू. Happy birthday to you. सुनबाई,
बरोबर.
Happy birthday to you. मिठाई भरवा तिला, मिठाई भरवा.
आई या, आई या.
आय काकू जा, मिठाई भरवा. ते साड्या सांभाळा बाबू. आखी विजू जा.
आई आई ये.
हे लावा तुम्ही, तुम्ही लावा. नाही, तुम्ही लावा.
आई ना
<laughs>
दुसरी बरोबर.
असू दे हो, असू दे.
विणबाई विणबाई जावई, लाडका लाडका जावई.
या भाऊजी या.
थोडं थोडं एकदम तुकडा घे विजू.
अगं तुकडा तुकडा तू घे.
फोटो घ्या ना यार. थांब विजू, थांब.
मध्ये मध्ये तुला
नाही होत.
होतं ते तुला कळणार नाही.
फोटो घे. आई, आज तू गोड खायचं फक्त. घे म्हणा.
इकडे बघ आजी. आईचं काय करत?
आईची फेवरेट काय? आईची फेवरेट
अंजीर.
एकदम थोडीशी, एकदम बघ. आम्हाला बोलू तुला. हा.
हा, फोटो काढ.
एवढा नको हो बाई. खरं सांग. बघा इकडे बघ.
इकडे. हसा, हसा. का मी बाजू जाते थांब.
हे मागून जावा रे कॅमेऱ्याच्या.
हस प्रियांका भाऊ. आई एकीलाच भरवा, आम्हाला एकीला हा. हा, मुलं बघा तिला.
अरे एकेकाने आधी मग फोटो काढायला प्रॉब्लेम होतो.
इथे हस, हस, इकडे इकडे. आई हस.
टाइम लाईट आहे, टाइम लाईट आहे का? माझं चालू आहे. जा.
कोण राहिलं?
एक नंबर वर जा. असंच जायचं होतं.
काय दोन्ही
हे जास्त बरं आहे थोडं.
झालेली आहे. कोणती मिठाई बनवून घ्यायची का?
एक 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 एक. हा, आता तुम्ही.
आज किती होणार नाही तुझा.
चल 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 बाबू, बघा, जावा जा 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 जा, लवकर जावा. मी लास्टला जाऊ.
ए, आता माझा तुम्ही केक भरवला आणि तुला खूप झालं गोड.
बस बस.
ये चल, एक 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 इथे इथे.
कुठे पुरतं?
अरे चालू आहे. काय बोलू?
लाडका राहिला बाई.
हा, मोदक. हे एवढं
थांब इकडे.
हा, मोदक.
आजी
कर परत. होते नाम हम बच्चे होते.
लड्डू.
Happy birthday I.
Message privately with multiple layers of protection. WhatsApp. Press the bell icon on the YouTube app and never miss an update from Filmy Gaane.
आई, मला अशी नाही दिली पप्पी.
आई. आई. नाही मारली का?
होऊ दे आता काय.
खाल्ले बसताना बाबा.
हा, वाग तू वाग.
वाघ वाघ, बस ना गुडघ्यावर.
वाग वाग.
जा विक्रम काका, सारिका माऊ.
पुरा खाना वगैरे हो गया.
मोदक.
नाही, तेवढंच होतं.
बिर्याणी, पुलाव.
बरोबर बरोबर.
पार्टी स्टार्ट हो गई हमारी. Party party party. भावेबाईंनी पहिला घास मोदकाचा घेतलेला आहे आणि कदम काय करताय? मोदक. बाप्पा मोरया. आर्या, काय खाल्लंस पहिलं? मोदक. हा, तू तर पहिलं बनताय खाना.
बस ना आता तिथे विक्रांत.
पनीर बिर्याणी, मोदक, रायता, जाम भारी मेनू बाबा.
वरचा तुला काय हवं ते मागून घ्या.
जेवण झाल्यानंतर.
थोडं वाढूया आणि मग कपडे बदला.
स्टार्ट केला मी.
उभा काढ म्हणू.
थोडा हे कर.
इकडे.
स्माइली स्माइली. श्रिया, तुझा फेस थोडा लाईटवर आहे म्हणून का दिसत नाही क्लिअर.
इकडे ये ना.
मधून काढायला.
नाही, तू आईच्या डोक्यावर ठेव डोकं तुझं. हा, एक नंबर. ताई, तू तुझं डोकं असं कर. भाऊजी, तुम्ही थोडं बाहेर या, पुढे या, अजून पुढे या, कारण तुमचा चेहरा, दाढी तुमची चमकते.
उभा सांगितला.
मला व्हिडिओ पण घ्या रे आडवा.
माझ्या फोनकडे बघा.
वज राहते जास्त.
कॅन्डिड हवंय सांगा.
अहो, भाऊजी, जरा आजूबाजूला पण बघा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
चल, त्या साईडला, त्या साईडला. आडवा काढला, आडव्यामध्ये ते पण
दोघींचा होऊ दे, दोघींचा होऊ दे, मग तिसरा.
तिकडे बघ, त्याच्यावर नको बसू, खाली बस. मी पण खाली बसते.
नाही नाही, ते म्हणून बोललो.
डोळे बंद कर करते. अगं, इथे ते वेगळ्या ह्याला हात लावते.
नको, हसू दे, हसू दे.
हस ना, आर्या.
अरे पूर्ण पूर्ण स्माईल.
आई सरक तू, तुझं काही काम नाही. स्माईल.
नीट हसायला सांग.
Next pose, next pose. एकमेकांकडे बघून हसा वेड्यासारखे.
व्हिडिओ घे इकडे.
हसा गटागडा. अरे काका हसायचं आहे काका.
लाईट व्हिडिओ नाही त्या व्हिडिओ मध्ये.
अरे पण फोटो छान येत होते.
आई जरा हस ना, वॉशिंग्टन रोबोट सारखी
आणि जबरदस्त हसायचा.
असं असं नॉर्मल बस, नॉर्मल. असं नाही वाटलं पाहिजे लोकांना तुला हाणून मारून बसवलं.
हम दो हमारे दो.
हसा.
अरे हस की.
काका झोपायचं नाहीये, हसायचं आहे काका.
तुला सायकलिंग कर अजून.
जा म्हणजे सर, म्हणजे साठ दिसत नाहीये. खुर्ची पण बाजूला कर.
आई स्माईल. आई पैसे वसूल.
ए, वैजई चेअर येते.
अरे थांब रे.
50 तोला स्माईल.
अजून पाठी घे, तू पाठी हो.
मी पाठीच आहे.
चेअर पण पाठी घे.
अरे काय तिला त्रास देतोय?
भाऊजी बाजू, चेअर बाजूला घ्या, घ्या बाजू घ्या, अजून मागे अजून.
मागे.
थांब आई, बसायला लागणार ना.
आई हस. काकू हसा.
दादा फोटोग्राफर आहे.
बाई प्रियंका तू भाव खाऊन गेलीस.
तू अजून पाठी आहे.
आई बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना है. हा आईचा वाढदिवस नखरे कोण करतोय?
इकडे बघा, हे बरोबर होते तिकडे.
नाही नाही, व्यवस्थित होतं. हॅपी बर्थडे दिसतो.
ती फोटोग्राफरी स्टाईल असते.
आता एकमेकांकडे बघून गदा गदा हसा.
बकासूर आली की.
अरे आईकडे पण बघा.
असं
झालं.
त्यामुळे असे शर्टात तरी घाल.
हसा हसा.
आता हसते आई. मनापासून हसते आई.
हसा पटकन, गदा गदा हसा.
बाबू तू हसू नको.
ए इकडे बघा.
दात दुखतोय तुटलेला. नेक्स्ट. एकमेकांकडे बघून हसा.
अरे हिला का बाजूला टाकलंय?
आई आई अजिबात त्याच्या अजिबात जाऊ नकोस हा. आई त्याचं वेगळं intention आहे.
झालं.
चला झालं बस.
इधर इधर ना.
एक नंबरची किरकिरी आहे.
बस. हा? बाथरूमला. परत कर आता. हे दोन नंबर लागली. आता तुला थांब थांब, मी माझं बघतो. आई, हात ठेव डोक्यावर.
आई, आई, हात ठेव डोक्यात त्याच्या.
ए, गप्प आहे, नको का?
तुम्ही पण हात ठेवा, तुम्ही पण हात ठेवा.
ए, नको. खाली करा हात. हात
केस दबले.
हा, पाठी पाठी.
दोन तीन मार प्रियांका.
सहा टेल मस्त तो
आई, बसा. नथ बरोबर आहे माझा.
अरे सारिका, तुझ्या बरोबर एक फोटो नाही.
कोण आहे माझं?
चालू शिंकलेली तोंड दिसते मी.
चला, ओव्हर ओव्हर एंड.
आणि त्याच्या डोक्यात फोड. फोड लवकर. फोड. चाललं फोड.
मला भीती वाटते.
मला पण वाटते.
मला नाही वाटत इकडे.
थोडी फाटते तर आहे. अरे घ्या, अरे लवकर घ्या, अरे ते ते, ते.
तुझे सगळे चारीच्या चारी फुगे फोडून टाकू. इंद्रश्री, लवकर आण ना काहीतरी.
गोड.
सगळा मसाला कचरा तुला उचलायचा आहे, लक्षात ठेव. तू पडलाय.
अरे मागे, मागे, मागे पाऊच्या.
काय कजाक, कसं वाटलं कजाक बायका?
आर्या, तुझ्या आता माझ्या हिंमत आली आहे.
तोडवा तोडवा तोडवा. गो. बसलं बघ कसं. अरे घाबरे, फोड ना, फोड बरे फोड. श्रे वाजलं ना, श्रे वाजलं ना, वाजलं.
अंगाला हात लावायला ते आपल्याला.
हा, लय मारू आम्ही तुम्हाला.
ए लागेल, अरे लागेल. श्रेयाला बघ, श्रेयाला बघ, श्रेया टर्की.
श्रिया, बोल पे त्याला. ए उठा चला.
नमस्कार, मी आहे रूप आणि आपल्या चॅनलवर म्हणजे रूप विजय चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आईचा बर्थडे आम्ही सकाळी खूप छान प्रकारे, सात्विक प्रकारे सेलिब्रेट केलेला आहे आणि आता आम्ही डिनरला सगळे भेटलेलो आहोत. सकाळी मस्त मोदकाचा बेत होता आणि आता आम्ही आलो आहोत डिनरला शिकारामध्ये, जे सानपाड्याचं आहे हायवेला. छळतायत रे, छळतायत मला. शिकारा अतिशय सुंदर रेस्टॉरंट आहे आणि आम्ही आता आलोय. आर्य जोशी, इंद्रश्री आणि श्रेया गॉसिप करतात. मामी, मामी, बड्डे गर्ल येत आहे. बड्डे गर्ल, आमची बड्डे गर्ल प्रियांका, स्वागत आहे तुमचं. प्रियांका स्वागत आहे. काकू स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं. काकू नाथ दे. वैदेही भावे आलेले आहेत अशा प्रकारे. आणि आमच्या उत्सव मूर्ती कुठे आहेत? आमच्या उत्सव मूर्ती जरा साईड द्या, साईड द्या. बड्डे गर्ल, बड्डे गर्ल, आज की पार्टी हमारी मम्मी के तरफ से. आता विजू पण आलेला आहे, अक्षय सुद्धा आलेला आहे आणि विक्रांत भाई गाडी पार्क करतोय. तू बात मत कर मेरे से, देख भी मत. शिकारा, शिकारा आयुष्यपदात पूर्ण असं सगळे बसलेलो आहोत आता आम्ही आणि मंचाव सूप दिलेला आहे, ऑर्डर केलेली आहे. मंचाव चाव चाव
बघतीये.
ऑर्डर केलेली आहे आता आणि बघूया काय काय ऑर्डर करताय, कसे कसे करताय. तर मित्रांनो, सुरुवात मस्त मंचाव सूपने झालेली आमची. सुंदर आमच्या लेकी बाळी येता खायला लागलेल्या आहे. गॉसिप पण मध्ये मध्ये चालू आहे. अक्षय रे मग्न होऊन पितोय.
सूप पितोय.
जोक झाला सांगतो तुला. रे काय मागवलंस तू? एक कोल्ड ड्रिंक, पिना कोलाडा. पिना, तुझं तुझं नाव पाहिजेच का त्याच्यात?
तुम्हाला शेंगदाणा पाहिजे कोणाला खायला तोपर्यंत टाइमपास.
काय बाबू? आकी. आईच्या वाढदिवसासाठी ही फरमाईश आमची गाण्याची.
भारती जगतप जी, आपको जन्मदिन के अभिनंदन, बधाई, शुभकामनाएं। Happy birthday to you Bharti Jagtap ji. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है।
Riya, Riya, Riya.
जन्मदिन के अभिनंदन, बधाई, शुभकामनाएं।
बघ इकडे.
वरदा, गणपती जाईपर्यंत खाणार नाही.
वरदा. कैसे आहे ब्रो? काय खाल्लंस?
वरदा, माझ्या बहिणी, सांग कुठलं गाणं ऐकायचं? कुठलं गाणं ऐकायचं?
सगळे छान आहे.
तुझं फेवरेट कोणतं आहे?
मेरे दिल के चैन, ओ मेरे दिल.
ओ मेरे दिल के चैन तिचं आवड. तेरा दिल का चैन किधर है?
जीवन।
म्हणू कसं आहे? तो फायनल आमचं जेवण झालेलं आहे. फायनल जेवण झालेलं आहे आणि त्याच्यात time start now. Chocolate ice cream आणि हे मँगो ना, मँगो आहे ना म्हणून, सॉरी, चॉकलेट अँड पायनॅपल. घ्या पोरांनो, खा, चला. सो thank you guys. या नोटवरती आमचा बर्थडे सेलिब्रेशन संपलेला आहे. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेला आहे. सो thank you. बटे गर्ल, बटे गर्ल, आई कसं वाटतं? Bye bye, good night everyone, good night.